नमस्कार मंडळी, सेंद्रिय शेती पद्धतीमध्ये जैविक निविष्ठांचा वापर वेगवेगळ्या पद्धतीनं म्हणजे बीज प्रक्रियेसाठी, सेंद्रिय खतांद्वारे जमिनीत देण्यासाठी, फवारणीद्वारे देण्यासाठी, द्रावणाचे ड्रेचिंग करण्यासाठी, ठिबक अथवा स्प्रिंकलरने व्हेंचुरीद्वारे देण्यासाठी सुद्धा करता येतो. या जैविक निविष्ठा कोणत्या आहेत याबद्दलचीच माहिती तुम्हाला मी आता सांगणार आहे. तर सुरुवातीला आपण रायझोबियम कल्चर नेमकं काय आहे ते समजून घेऊया. यामध्ये बियाणे प्रक्रिया 25 मिली प्रति किलो बियाणे केली जाते. ठिबकद्वारे 2 लिटर प्रति एकर व्हेंचुरीद्वारे. 3 ड्रेचिंग 500 मिली 200 मिलीलिटर पाण्यात एकरी. सध्या फवारणी पंपाचं नोझल काढून अथवा नोझल ढिलं करून द्रावणाची चूळ भरावी किंवा नोझलला प्लास्टिकचं हूड लावून केवळ पिकाच्या ओळीवर शेतात दाट फवारणी करावी. शेणखताद्वारे 2 लिटर अधिक 50 किलो शेणखत जमिनीत ओलं असताना पेरणीपूर्व द्यावं आणि योग्य प्रकारे जमिनीत मिसळून घ्यावं. याचा उपयोग काय, तर उपयोग असा आहे की डाळवर्गीय पिकांना नत्राची उपलब्धता वाढवण्यासाठी केला जातो. आता ॲझोटोबॅक्टर कल्चर नेमकं काय आहे तेही समजून घेऊ. बियाणे प्रक्रिया काय असते यामध्ये, तर 25 मिली प्रति किलो बियाणे, ठिबकद्वारे 2 लिटर प्रति एकर व्हेंचुरीद्वारे, ड्रेचिंग 500 मिली 200 लिटर पाण्यात एकरी. साध्या फवारी पंपाचं नोझल काढून अथवा नोझल ढिलं करून द्रावणाचं ड्रेचिंग करावं किंवा नोझलला प्लास्टिकचं हूड लावून केवळ पिकाच्या ओळीवर शेतात दाट फवारणी करावी. शेणखताद्वारे 2 लिटर अधिक 50 किलो शेणखतात योग्य प्रकारे मिसळून जमिनीत ओल असताना पेरणीपूर्व द्यावं. उपयोग काय, तर डाळवर्गीय पिकांव्यतिरिक्त इतर सर्व पिकांना नत्राची उपलब्धता वाढवण्यासाठी याचा उपयोग होतो. आता आपण पुढचं कल्चर बघणार आहोत, PSB culture. यामध्ये बियाणे प्रक्रिया 25 मिली प्रति किलो बियाणे, ड्रेचिंग 500 मिली 200 लिटर पाण्यात एकरी. साध्या फवारीच्या पंपाचं नोझल काढून अथवा नोझल ढिलं करून द्रावणाची चूळ भरावी किंवा नोझलला प्लास्टिकचं हूड लावून केवळ पिकाच्या ओळीवर शेतात दाट फवारणी करावी. ठिबकद्वारे 2 लिटर प्रति एकर व्हेंचुरीद्वारे. शेणखताद्वारे 2 लिटर अधिक 50 किलो शेणखत जमिनीत ओल असताना पेरणीपूर्व देऊन जमिनीत योग्य प्रकारे मिसळून करून घ्यावी. उपयोग काय होतो याचा, तर सर्व प्रकारच्या पिकांना स्फुरदची उपलब्धता यातून वाढीस लागते. आता ट्रायकोडर्मा बियाणे प्रक्रिया 10 मिली प्रति किलो बियाणे जमिनीत देण्यासाठी 1 ते 1.5 किलो लिटर ट्रायकोडर्मा प्लस 50 किलो शेणखत प्रति एकर पेरणीपूर्वी. पुनर्लागवडीसाठी रोप प्रक्रिया 500 मिली प्रति 5 लिटर पाण्यात याप्रमाणे द्रावणामध्ये रोपांची मुळं भिजवून पुनर्लागवड करावी. याचा उपयोग काय, तर मर, मुळकोज, सूत्रकृमींच्या व्यवस्थापनासाठी याचा उपयोग केला जातो. आता शेवटचं कल्चर स्युडोमोनास. बियाणे प्रक्रिया 10 ग्रॅम अथवा 10 मिली प्रति किलो बियाणे जमिनीत देण्यासाठी 1 ते 1.5 किलो लिटर स्युडोमोनास अधिक 50 किलो शेणखत प्रति एकर पेरणीपूर्वी. याचा उपयोग काय आहे? तर पानावरील रोग, मुळकूज, सूत्रकृमींच्या व्यवस्थापनासाठी याचा उपयोग केला जातो. ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे सलाम किसान या ॲपच्या माध्यमातून. सलाम किसान हे सुपर ॲप असून त्या माध्यमातून शेतकऱ्यांना विविध सेवा आणि उत्पादनं उपलब्ध करून दिली जातात. या माहितीसोबत इथेच थांबतोय. पुन्हा भेटू नवीन भागामध्ये. धन्यवाद.